Star Pravah Ganeshotsav 2024च्या सोहळ्यात मी आता आहे आणि आपल्या अभिनेत्री सुंदर सुंदर तयार झाल्यात, किती छान दिसतात बघा. खूप स्वागत तिघींचं. इथे गप्पा संपतच नाही आहेत बेस्ट फ्रेंड्सच्या. खूप स्वागत तिघींचं.
Thank you. Thank you.
Thank you.
आणि नेहमी असं होतं की आपण घरात आपला फेस्टिवल असतोच, आपण रेडी होतो, पण कामही करावं लागतं. तसाच आजचा आपला हा गेम आहे. तर ब्लाइंड फोल्ड करणार आहे मी आणि ब्लाइंड फोल्ड करून साच्यामध्ये प्रॉपर आकाराचे त्या मोदक बनवायचे. ओके, कॉम्पिटिशन आहे. सो पहिली कोण उतरते मैदानात?
Reshma.
Red colour.
Red colour.
त्या दोघींनी युनिटी केली बघ ब्लू कलरची.
अरे
कसं हे आता
हे छोटं पडेल ना असं.
एक बारीक गाठ बांध.
शिवानीने पटकन जुगाड केलाय.
नाही,
दिसतंय का? हे किती आहे?
दिसतंय रेश्माला,
हे दोन आहेत.
रेश्माला दिसतंय. मी असं धरू का?
हो, धरू शकतेस.
रेश्मा चिटिंग नाही करणार, मला विश्वास आहे तिच्यावर.
नाही करणार.
थांब दे चल इकडे आता.
रेश्मा एवढी पारंगत झाली अशा सेगमेंट्सवर आत्ता, म्हणजे इतकी वर्ष प्रवाहासोबत ती.
हा गेम बघायला आले की कोण कसं खेळते. तुम्ही मला डायरेक्ट गेम मध्येच घेत.
थोडा त्यांना सपोर्ट लागेल. ठीक आहे रेश्मा, रेडी आहेस?
हा, एक्झॅक्ट करेक्ट पकडलंयस तू. आता उलट कर.
ओके, आता हात पुढे कर, थोडा पुढे. हां, पिकअप. हां, हे पण समोर ठेव, म्हणजे त्याच्यातच पडेल उरलेलं पण. Very good.
आई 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 आई.
रेश्माला दिसतंय का?
अतिशा,
हां,
व्हेरी गुड.
बस बस बस.
सगळे हात झाला ना?
आता त्याला पॅक कर. हा.
वा यार रेश्मा,
पॅक म्हणजे?
हा, म्हणजे आता असं प्रेस प्रेस
हिला आमच्या
तो मोदक
प्रेस.
डिरेक्शनची पण गरज नव्हती.
वाटला पाहिजे आपण उघडल्यावर.
हा, प्रेस कर.
थांब थांब बाबा, मोदक वाटला पाहिजे.
रेश्मा अगदी तिला दिसतं असं करते का सगळं?
नाही, शपथ नाही.
खूप वर्ष स्टार प्रवाहावर काम करते ना.
आपण नवीन आहोत.
प्रो.
ऑपोजिट ऑपोजिट ऑपोजिट.
हां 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 हां, त्याच्याशी.
नाही, दुसरी बाजू.
हां हां, ही ही आता ओ
मध तू करेक्ट दोन.
छोटंसं बोट धर त्याला. आता कसं सांगू ते?
नाही आता.
ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
हा, yes yes yes.
ओ
हा, very nice.
ए यार, सुपर्ब यार.
Not bad, not bad, very good.
I
खूप छान.
झाला का?
एक नंबर, एक नंबर.
हा.
आता मला नेक्स्ट वाटतं शिवानीलाच करू दे.
माझं बांधू?
व्हेरी nice.
Okay, not bad, not bad.
इथे रे shape.
Shivani स्वतःच्याच हाताने बांधून घेतलाय.
बरं, बांध मग.
बांध बांध माझे हात.
खूप वर्षांनी प्रवाहासोबत पुन्हा एकदा जॉईन झालीस आणि आल्या आल्याच असं सेगमेंट तडकतं भडकतं मिळालंय.
<laughs> तडकतं भडकतं आणि काहीच दिसत नाही असं सेगमेंट.
आता chin down, chin down bro, chin up नाही करणार. हा मी काहीच मला माहित होत असं दिसतंय, पण मी अशी होते ना इथे.
अच्छा रेश्मा शहाणे.
अरे I was here, chin down.
no wonder, no wonder तुला तू Exactly कळत होतीस.
नाही नाही,
ॲक्च्युअल मोदक बनवता येतात का उकडीत?
अजिबात नाही.
शिवानी बघतीयस ना?
अच्छा नाही बघत आहे मी हे बघ बरं चल.
अच्छा हां ओके.
ती नाही बघत आहे मला आणि तुझ्या.
नाही कॅमेऱ्याला दिसू देस ग तू.
तू करत असताना दोघींनी बघून घेतलंय,
हो
अच्छा ओ
अगं नाही, पण तिला दिसत होतं हे आत्ता आपल्याला कळलं.
नाही, मी शपथ घेतली, मी खोटी शपथ नाही घेणार.
हा व्हिडिओ परत जाऊन बघा, हिचं विजन बघा.
अतिशय नाही नाही नाही, Reshma has done cheating for sure.
Oh my God, मी शपथ खोटी घेईन का?
ही बघतच नाहीये. तू इतक्या
अतिशा तू माझी बाजू घे, you know me.
सगळ्यांच्या बाजूनी आहे आणि मला माहिती आहे तिघी चिटिंग नाही करणार.
Wow, super, fantastic, bravo.
ए मला तुम्ही मदत नाही करत हा Reshma, what is this?
<laughs> किती छान छान.
हा मोदक आपण अजिंक्यला देऊया,
हो हो,
आता त्या होलमधनं ते असं नीट छान हे कर.
Very nice.
Very nice, very nice.
हा मोदक बघून अजिंक्य खूप प्रेमात पडेल तिच्या.
तो ऑलरेडी माझ्या प्रेमात आहे, अजून नको.
हा अजून अजून, हा बस बस, आता ओपन कर. व्हेरी नाईस. सावकाश काढ, हा सावकाश काढ. मस्तच. ठेवा.
I want to see.
हा
डिस्प्लेला लावूया तिघींचेही मोदक.
या दोघींनी इतकं चांगलं केलंय, आता मला कॉम्प्लेक्स आलाय
नाईस.
Not bad.
मला असं वाटतंय ह्यात काही रॉकेट सायन्स नाही आहे.
की मला. अरे यार, मला परफॉर्मन्स प्रेशर आला आता. ह्या दोघींनी खूप छान केलं. अगं थांब, माझं डोळे नको हे करू. हां एक मिनटं. हा असा असतो. हां, आणि मला असा करायचा आहे.
करेक्ट करेक्ट.
ए किती मीन आहे रेश्मा. आम्ही तुला किती निर्मळतेने गाईड केलं.
नाही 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 Mayuri, you have to shut it. पहिले बंद कर.
ओ येस येस येस. हां ओके.
आता त्याच्यामध्ये भर. कमॉन.
आपण काय करायला पाहिजे होतं माहिती आहे?
10, 9, 8, 7.
हे तसं सोपं आहे, आपण टायमिंग लावायला पाहिजे होतं, जे आता नाही लावायचं. हां रेश्मा,
ऍक्च्युली टायमिंग लावायला हवं होतं
कोणाचा सुबक जास्त आहे ह्याच्यावर आपण पॉइंट्स देऊ.
मला.
मी आत्ताच जाते.
मला वाटतं शिवानीचं आहे ऑलरेडी,
नाही नाही, मी आत्ता जाते.
का मला शिवानीचं बेटर वाटतोय.
त्याच्यानंतर रेश्माचं आहे.
माझ्या मोदकाची चोच जरा कमी पडली आहे. हे बघ ना, दिस is nice.
अरे मुलींनो सांगा, झालंय का?
अगं तू हां झालंय झालं, आता ते व्यवस्थित कर आणि ते ओपन कर.
तुम्हाला मदत करायची आहे मला.
You have to खाल्लं, बस बस, नको ते इकडनं
अजून प्रेस करू?
नाही
बाहेर आहे.
अजून टाकून प्रेस करू?
नाही, you have to finish it. जरासं फिनिशिंग कर त्याच्यावर, बरोबर आहे. आणि
कसं असं?
हां, कारण तू जास्त भरलंस की बाहेर येणार सगळं.
हा हा येस. आणि आता दाब ते आज जरा.
नाही नाही, सगळं बाहेर येतं, तर क्लीन कर एक्स्ट्रा.
कसं काढू आता?
ए थांब थांब जरा, खालचं जरा, हा फिनिश कर, प्रेस कर.
अगं ते या साईडने बाहेर येते परत. बस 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 बस, नको जास्त दाबू.
कुठून बाहेर येत आहे?
नाही येते.
नाही, आता नाही येते, आता नाही येते. आता काढ.
गर्ल्स, माझं घाण असलं ना मी तुम्हालाच बोलेन.
गुड गुड. नाही नाही नाही, ऑपोजिट साईडने उघड मयुरी.
नाही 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 नाही, ना नो नो बाबू, आज तुमचा साचा काय राहत
ऑपोजिट, दोन बंद बाजूने उघड.
अरे काय कसं सांग
नाही.
हे बघ, येस, हा हात आहे ना, तिथून उघडायचा आहे तुला, तो एक्झॅक्ट ओपनिंगचा नॉब आहे.
असं. हा,
हा करेक्ट, वरचं आणि खालचं नॉब पकड.
लढाईतल्या तलवारी लावायचे ना, तसं मी साचा लावणार आहे.
जमलं जमलं, पूर्ण आता पूर्ण ओपन कर.
वाव, नाही,
नाईस. ही जिंकली आहे,
आता उघडू डोळे,
अंडर एस्टिमेट केलं होतं.
ही
डोळे उघडू
हो,
जिंकली आहे, ही जिंकली आहे.
उघडू.
थांब, मयुरी जिंकली आहे.
मयुरी जिंकली आहे.
ओपन तर काढ त्याच्यातला.
तो निघू दे पहिले.
I hope ते पण चांगलं असेल. प्लीज मोदका, be nice, be nice.
Mayuri जिंकली आहे.
Very nice, Mayuri is the winner.
Mayuri is the winner.
असं नाही, तुमचे पण चांगले आहेत. मला काय, मला फरकच कळत नाहीये काय.
नाही, माझी चोच नाहीये, हिचा इथनं बाहेर आलाय असा
What makes you think I am the winner?
म्हणजे दोन भाग झाले तिने ऑलरेडी.
भाग झालेत. आणि तू बघ परफेक्ट केलास हे बघ.
Very nice.
बघितलं, विश्वास ठेवला.
अगं हे असे कॉम्पिटिटर्स हवे ज्यांनी आधीच डिक्लेअर केलं. They are so generous. <laughs>
पण रेश्माला इतके इझी टास्क नाही आवडत. ती असं म्हणत की उकडीचे वगैरे मोदक आणायचे यार, मी पाकळ्या वगैरे बनवल्या असत्या. नेक्स्ट टाइम आपण तेही करूया. So thank you so much आणि गणपती बाप्पा मंगलमूर्ती, खूप मोदक खाऊया आणि एन्जॉय करूया.
मोरया मोरया.
Thank you so much.